Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर एकच दिवसासाठी, ॲक्च्युली एकच दिवस तर नाहीच, तर 7 ते 8 तासांसाठीच मी माझ्या सासरी गेलेले कोकणात आणि इतकं भारी वाटलं. तो अनुभव इतका छान होता आणि मनातलं कुठेतरी दुःख म्हणजे विसरायला झालं, रिलॅक्स व्हायला झालं. तर त्या व्हिडिओजना चांगला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल तरी खूप मनापासून धन्यवाद. वेळ आहे सकाळची, तर नाश्त्यासाठी हे बघा, मी का हा व्हिडिओ बनवला नाही, तर सफेद वाटाणे जे असतात मालवणी पद्धतीने वाटाण्याची उसळ बनवलेली आहे. नेहमीप्रमाणे पप्पांसाठी फिक्की उसळ बनवलेली आहे, आमच्यासाठी तिखट बनवलेली आहे. उसळ म्हणजे पातळसर अशी साधारणतः रसभाजी अशी बनवलेली आहे. तर भाजीला आज बनवणार आहे कांदापात. तर आधी कांद्याची पात निवडून ठेवली होती, ती पाण्यामध्ये घालून ठेवते. आणि एक दिवस जरी गॅप पडला ना की सगळं अस्ताव्यस्त होतं. मला अक्षरशः चहासाठी भांडं भेटत नव्हतं. ही जी छोटी कढई आहे ना त्यामध्ये मी चहा ठेवलेला आहे. तर एवढं माझं मला हसायला आलेलं. पण ही कढई काही तिखटासाठी वगैरे वापरलेली नाही आहे. ॲक्च्युली माझ्या सासरी माझ्या सासूबाईंनी त्यांच्याकडे होती ही छोटी आणि त्या वापरत नव्हत्या. तर मला रेसिपीसाठी जे व्हिडिओ बनवावे लागतात तर ते छान गार्निश करण्यासाठी, फोटोज काढण्यासाठी वगैरे त्यांच्याकडे मी मागितलेली, त्यांनी मला दिलेली ती. तर ही मी वापरतच नव्हते, काहीतरी असंच घेण्यासाठी वापरायचे. तर आज बघा माझं मलाच हसायला येत होतं की कढईमध्ये चहा बनवला म्हणून. तर कोकणामध्ये किंवा गोवा साईडला याला रोस असं म्हणतात, वाटाण्याचं रोस वगैरे. तर वाटाण्याची रसभाजी जी आहे इतकी चवीला छान लागते, सिंपल आणि सोप्या पद्धतीने. तर वर तुम्ही बघू शकताय कट वगैरे काहीच नाही आहे, खूप छान होते. तर यापूर्वी मी शेअर केलेलं आहे ही रेसिपी. तर सकाळची घाई असते त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला नव्हता. तर तिकडे चहा बनवायला ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे साखर मी नंतर घालणार आहे. इकडे मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, दूध गरम करून घेतले. तर जी भांडी आहेत ती मांडून घेते. तर काल दीदी होती, दीदीने काय केलं ना की तिला जमतील तशी थोडी थोडी इकडे तिकडे भांडी मांडलेली आणि माझा इतका गोंधळ झाला सकाळी, कारण ती प्रेयरसाठी सकाळीच लवकर बाहेर पडली, त्यामुळे ती नव्हती इकडे, त्यामुळे कुठे काय ठेवलं हे तिला विचारलं पण नाही मी, म्हणजे तितका वेळच भेटला नाही. तर जे आपलं अंगवळणी पडलेलं असतं किंवा आपल्याला माहिती असतं, अगदी डोळे झाकून जरी कोणी विचारलं तरी कुठल्या ठिकाणी काय ठेवलं आहे तरी माहिती असतं. पण एक दिवस थोडा चेंज झाला तर मला खरंच आज इतकं गोंधळल्यासारखं झालं, मला समजेच ना. तर ही भांडी आधी मांडून घेते, कारण भांड्याचा ढीग बघून बघून ना कंटाळा येतो ते बघणाऱ्यालाही आणि मलाही, कारण भांडी भेटत नाहीत मग.
तर जसं मी तुम्हाला सांगितलं, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो हे सगळं एवढं लक्षात कसं राहतं किंवा एवढे रोजचे पदार्थ बनवायचे, एवढं सगळं स्वयंपाक बनवायचा कंटाळा येत नाही का? तर रात्री झोपण्यापूर्वी ना मी विचार करून झोपते, कारण स्वयंपाक काय बनवायचा यामध्येच खूप खरं तर वेळ जातो. जर आपलं ठरलेलं असेल की आपल्याला हे हे पदार्थ बनवायचे आहेत, म्हणजे ही भाजी बनवायची आहे, ती आमटी बनवायची आहे, तर त्यानुसार मग तयारी करता येते. मग रात्रीच काही भिजवायचं वगैरे असेल तर भिजवून वगैरे बरं पडतं ते. तर आता बरोबर 8 वाजलेले आहेत. पप्पांना शक्यतो 8पर्यंत नाश्ता देते. तर मम्मीसाठी थोडंसंच बिनसाखरेचा चहा बाजूला काढून ठेवणार आहे. आणि ही जसं मी सांगितलं ठरलेली पप्पांसाठीची कढई आहे, यामध्ये पप्पांसाठी फिक्की आमटी केली आहे. तर थोडं थोडं आता मी त्याच्यामध्ये चटणी घालते, कारण अगदी फिक्कं वरण वरण म्हटलं की त्यांच्या जिभेला चवही लागत नाही आणि मग खूप ॲसिडिटी होते. थोडंसं फरसाण घेतलेलं आहे. तर एकसारखे 4 दिवस पोहे बनवून दिलेले, तर पोहे खाऊन त्यांना कंटाळा यायला लागला, त्यामुळे ते बोलले काहीतरी वेगळं बनव. तर जे पण असेल त्यांना विचारून बनवते. तर इथे ब्रेड आणलेला आहे, उसळ आहे आणि फरसाण. तर तुम्हीही या नाश्ता करायला, सोबत लिंबू दिलेला आहे. आणि आता मिसळपावपेक्षा देखील उसळपाव माझ्या आवडीची झालेली आहे, कारण मी जेवढी कोल्हापूरची तेवढीच आता कोकणातली पण आहे. तर पप्पांचा नाश्ता तरी म्हणजे रेडी झालेला आहे, त्यांना नाश्ता करायला देते. त्याआधी त्यांची गोळी वगैरे त्यांना ॲसिडिटीची दिलेली आहे आणि थोडंसं चहा, कमी साखर घालते त्यांना. तर कोणताही पदार्थ प्रमाणाबाहेर दिला तर त्याचा शरीरावर परिणाम होतो किंवा शरीराला त्रास होतात. प्रमाणात दिलं तर त्याचा काही त्रास होत नाही. पप्पांना नाश्ता दिलेला आहे, मी देखील नाश्ता करून घेते. तर तुम्हीही या नाश्ता करायला. तर एक एक करून तुम्हाला मी माझं जे डेली रुटीन आहे ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन. सध्या काय होतं ना की जास्त करून किचनमधलं असतं आणि तुम्हाला लोकांना देखील हे खूप आवडतं, मी हे ऑब्झर्व केलेलं आहे आतापर्यंत. तर जेवढं माझं मॉर्निंग ब्रेकफास्ट रुटीन असेल, आफ्टरनून लंच रुटीन असेल किंवा मी जेवणामध्ये काय बनवते, कसा स्वयंपाक करते, हे याच व्हिडिओजला चांगला प्रतिसाद असतो, त्यामुळे मी ते बनवते. तर डेली रुटीन म्हणजे आता सध्या पप्पांचं रुटीन कसं आहे, कसं फॉलोअप आहे, हे देखील व्हिडिओज बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून ज्यांच्या घरी असे कॅन्सर पेशंट वगैरे असतील किंवा कोणीही पेशंट वगैरे असतील त्यांची केअर कशी करायची हे थोडंफार म्हणजे अंदाज येईल. तर कढई बघून तुम्हाला पण हसायला आलं असेल, तर मला इतकं हसायला आलं. आणि जे भांड्यांच्या जाळ्यामध्ये ना भांडं होतं स्टीलचं, माझ्या लक्षातच आलं नाही. आणि ते कधी-कधी असं असतं ना की काकेत कळसा आणि गावाला वळसा असं होतं, ते दिसलंच नाही मला.
तर असो, आज कढईतला चहा एन्जॉय करणार आहे आम्ही. तर पप्पांना थोडंसं रस नेऊन देते, म्हणजे थोडंसं अजून एक्स्ट्राची आमटी. तर नाश्ता वगैरे झालेला आहे. तिकडे भातासाठी पाणी ठेवलं आहे, मधली कढई आहे त्यामध्ये कांदापातची भाजी बनवणार आहे. तर नेहमी जसं सांगते, भाजी कोणतीही असू दे, ती धुवून मग चिरण्यापेक्षा, चिरून धुण्यापेक्षा धुवून मगच चिरावी. तर निथळून घेतलेली आहे. तर हे बघा, मस्त फ्रेश आणि हिरवीगार अशी कांदापात आहे. तर रोजच्या जेवणामध्ये एखादी पालेभाजी तरी आवर्जून असते, आधीही असायची पण आता तरी आवर्जून असतेच. तर कांदापात करताना ना बऱ्याच वेळेस ते सगळं एकदमच चिरून घातलं तर थोडासा कच्चा फ्लेवर येतो, म्हणजे कांद्याचा खूपच वास येतो. त्यामुळे मी काय करते, जे पुढचे कोवळे कांदे आहेत पातीचे ते बाजूला करून घेते, जी पात आहे ती व्यवस्थित बारीक चिरून घेते. बारीक अशी छान चिरली ना भाजी तर दिसायला छान दिसते, चवीलाही छान दिसते, चवीलाही छान लागते. सॉरी, दिसण्याचे इथे विषयच येत नाही. तर व्हिडिओ एडिट करत असताना इतकी घाई असते, त्यामुळे शब्द जरा माझे इकडेचे तिकडे होतात, त्यामुळे समजून घ्या. तर रेसिपीज सोडून बाकी म्हणजे किचनचं क्लिनिंग असेल किंवा ट्रॉल्यांची स्वच्छता आहे, हा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी ठरवलेलं की ज्यावेळेस मी वेंगुर्ल्यात गेलेले ना, म्हणजे माझ्या माहेरी मठात, सॉरी सासरी, तर आता माहेर सासर हे एवढं म्हणजे एकत्र झालेलं आहे ना, त्यामुळे कसा डिफरन्स कधी वाटत नाही की म्हणजे हे माझं सासर हे माझं माहेर, दोन्ही एकच वाटतं मला. पण माझी खूप मनापासून इच्छा आहे की मला कोकणातच सेटल व्हायचं आहे, कोकणातच जायचं आहे, कारण इतकी शांती वाटते ना मनाला, खूप छान वाटतं. आणि कितीही इकडे असू दे, जे आपलं म्हणजे एक जीव बसलेला असतो त्या घरामध्ये, तर त्या घरामध्ये माझा खूप जीव आहे आणि प्रत्येक बायकांचा असतो. तर कांद्याची पात आधी चिरून घेतली, नंतर जे कांदे आहेत ते चिरून घेतले, कढई गरम करून घेतलेली आहे. डाळ वगैरे घालून छान भाजी केली ना, छान लागते. अजिबात त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि लसूण मी आधीच काय केलं ना की लसूण सोलून चिरून तो ठेचून घेतलेला आहे. थोडासा टोमॅटो चिरून घेतला. तिथे एक छोटीशी प्लेट दिसते, ती तुम्हाला दिसत असेल. तर आज सकाळीच भाकरी बनवून जाणार आहे. तर रोज काय करते, बाकी सगळा स्वयंपाक करून जाते, फक्त भाकरी आणि चपाती शिल्लक ठेवते. कधी कधी चपाती भाकरी वगैरे करून जाते. तर दीदी असते, कधी लोनू येते. पण आज काय झालं ना की दोघींची पण ॲडजस्टमेंट होणार नव्हती. तर या डब्यामध्ये नाचणीचं पीठ ठेवलेलं, तर लक्षात आलं की आज नाचणी द्यायची नाही आहे पप्पांना. म्हणजे नाचणी पण दळून आणलेलं आहे. कधी नाचण्याची भाकरी बनवतो, कधी ज्वारीची, कारण पप्पा चपाती खातच नाहीत.
तर बघा, एकच भाकरी बनवणार आहे, कारण चपातीचं पीठ देखील मळणार आहे. तर मूड वाईज असतं. आम्हाला भाकरी खायची असेल तर पप्पांच्या सोबत आम्ही पण भाकरी बनवतो. तर तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये लसूण टाकलं आहे. लसूण चांगला परतून घेणार. आणि हे बघा, यामध्येच काय करते ना मी, आणि मिरची घेतलेली आहे एक. तर इतके दिवस पालेभाजी मिरची न घालता बनवलेली, पण आज एकच फक्त त्यामध्ये मिरची घातली आहे, कारण हळूहळू पप्पांचा म्हणजे जे स्पाईस लेवल आहे ते कितपत त्यांना सहन होतं ते बघण्यासाठी, आणि मग इतरांना देखील होईल, त्यामुळे आज काय डबल भाजी करणार नाही आहे. तर काल येताना फिश घेऊन आलेले, म्हणजे मानकी आणलेली आणि प्रॉन्स आणलेले. मग थोडी जी आहे ती लोणीने फ्राय केली आणि घरी म्हणजे तिकडे तिच्या सासरी घेऊन गेली. तर शक्य झालं मानकीचा व्हिडिओ बनवेन, त्यामुळे ते फ्राय करणार होते, म्हणून आज म्हटलं कांदापातची सगळ्यांनाच भाजी करूयात. तर पीठ थोडं ना असं रवाळ दळून आणलेलं, त्यामुळे इथे मी उतवणी घेते, म्हणजे भाकरी फाटणार नाही. तर तुमचे बरेच विषय माझ्या लक्षात आहेत की तवा कोणता वापरायचा, काय कसं करायचं, हे मी याच्यावर डिटेल्स व्हिडिओ वेळ मिळेल तसं करण्याचा प्रयत्न करेन. तर हे रोजचंच रुटीन आवरून होत नाही, त्यामुळे एक्स्ट्राचे व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही आहे, ते ॲडजस्ट करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर व्हिडिओ खूप मोठा झाला ना, बघणाऱ्यालाही कंटाळा येतो आणि त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघितला जात नाही. याचा पुढचा जो व्हिडिओ असेल तो उद्या अपलोड करेन. तर आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.